Shri swami samarth. जय जय swami samarth. मित्रांनो, swami seva या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला स्वामींचे महत्त्वपूर्ण विचार सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री swami samarth आपल्या भक्तांना नेहमी धीर द्यायचे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यांच्या या वचनातून ते सांगायचे की धीर धरा. कोणत्याही परिस्थितीत भक्तांनी भीती न बाळगता स्वामींनी दिलेल्या मार्गावर विश्वास ठेवून पुढील कार्य करावे. स्वामी म्हणतात, नेहमी प्रामाणिकपणाने आपले जे कार्य करायचे आहेत ते करतच राहावे, त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. स्वामी म्हणतात, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान कर. स्वामींच्या या शब्दातून ते भक्तांना सांगतात की संकटाच्या वेळी त्यांच्या नावाचा जप करावा. जप केल्यामुळे मानसिक शांती मिळेल. स्वामी म्हणतात की जर मार्ग भेटत नसेल तर मी सांगितलेल्या मार्गाने चल. जीवनात मार्गदर्शनाची गरज भासली तर माझ्या शिकवणीवर चिंतन कर. जीवनात कोणतेही अडचण आली तर न घाबरता स्थिर राहावे, असे स्वामी म्हणतात. जर आपण विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असेल तर तू माघार घेऊ नकोस. एकदा निर्णय घेतला तर त्या निर्णयावर ठाम राहावे. गुरुमाऊली सांगतात की तुला भीती वाटत असेल तर कोणताही मार्ग दिसत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर, स्मरण कर, नक्कीच ज्यामुळे मार्गदर्शन मिळेल. Shri swami samarth. धन्यवाद.